मी अमर चौस, राहणार नान्नज, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर. काल जो प्रकार आमच्या नान्नजमध्ये झाला तो प्रकार म्हणजे रोहितदादा पवार यांना बदनाम करण्यासाठी केला होता. कारण विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्याच्यामुळे त्यांना बदनाम करण्याचं एक षडयंत्र होतं. तो अधिकारी बारामती कारखान्याचा एक शेतकी अधिकारी होता आणि तो त्या वैयक्तिक कामासाठी तो नान्नज गावामध्ये आला होता. पण त्याच्यावर बळजबरी करून, दडपशाही करून, दादागिरी करून त्याच्यावर चुकीचे आरोप करण्यात आले. अशा आरोपाला नाही का, अशा आरोपाला आपण जुगारून, अशा आरोपाला धुडकून, गुंडशाहीला धडकून, त्या दादागिरीला धडकून आपण नान्नजमधील सर्व नागरिकांनी आज चांगल्या प्रकारे मतदान करायचं. आणि माझं पोलीस प्रशासनाला एक नम्र विनंती आहे की त्यांनी जास्तीत जास्त फोर्स लावून नान्नजमधील शांतता व सुव्यवस्था अबाधित ठेवावी. कारण काही जर नान्नजमध्ये चुकीचा प्रकार झाला तर ह्याला जबाबदार पूर्णपणे पोलीस प्रशासन राहील. मला तर शंका आहे, परंतु माझं ह्या कायद्यावर आणि ह्या पोलीस प्रशासनावर विश्वास आहे, ते होऊन देणार नाही. जर झालं तर आम्ही स्वाभिमानी कार्यकर्ते हे प्रकार होऊन देणार नाही.